नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 उच्च शिक्षण भाग 14वा घेत आहोत. या अगोदर आपण 13 भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची माहिती पाहिलेली आहे. याबाबतची जी उद्दिष्टे आहेत ती घेतलेली आहे. या भागाच्या अगोदर आपण उच्च शिक्षणाच्या संदर्भात काही निवडक अशा स्वरूपाचे भाग घेतलेले आहेत, जे संपूर्ण आपल्या उच्च शिक्षणाबाबत जे संकल्प आणि बदल आहेत ते सूचित करणारे आहेत, त्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ज्या ज्या गोष्टी बदलाच्या स्वरूपामध्ये येणार आहेत त्या आपण कोणकोणत्या आहेत, त्यातली त्यात आपला जिथे संबंध आहे तो म्हणजे उच्च शिक्षणाचा, त्यामध्ये कोणते बदल अपेक्षित आहेत याबाबतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेत आहोत. म्हणजेच या उच्च शिक्षणामध्ये जे संकल्पित बदल आहेत ते पाहण्याचा प्रयत्न आपण करत आहोत मागील या सर्व व्हिडिओच्या मध्ये. त्याचबरोबर उच्च शिक्षणाच्या संदर्भातील व्हिडिओच्या माध्यमातून जे आपण 7 मुद्दे घेतलेले आहेत त्यानंतरचा 8वा जो काही मुद्दा आहे तो आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चेसाठी घेतलेला आहे. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला मागील सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहावं लागणार आहे. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घेणं आवश्यक आहे. संपूर्णतः हे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करावे लागणार आहेत आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं फीडबॅक नोंद करणं अपेक्षित आहे. मात्र जे बेल आयकॉन आहे ते दाबण्यासाठी तुम्हाला विसरायचं नाही, कारण त्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन अशा पद्धतीचे व्हिडिओ आल्याच्या नंतर लगेचच नोटिफिकेशन्स मिळत असतात, हे लक्षात असू द्या. आपण नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या संदर्भात माहिती पाहत असताना यामध्ये जे बदल अपेक्षित आहेत, जे संकल्पित बदल आहेत ते कोणकोणते आहेत हे पाहत असताना या सर्व गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे. तो विचार करताना आपण आपल्या ठिकाणी म्हणजेच या धोरणाचा प्रचार करत असताना या सर्व गोष्टी लोकांपर्यंत नेणे, समाजाला या धोरणाबद्दलची माहिती देणे हा मुख्य उद्देश आपल्या या कनेक्ट प्रोग्रामच्या माध्यमातून आपण ठेवलेला आहे. म्हणजेच आपण ज्यावेळेस एखाद्या धोरणाची चर्चा करतो, त्याची माहिती घेत असतो, ती माहिती घेत असताना जे बदल येऊ घातलेले आहेत त्याबद्दलची माहिती सर्वांना असावी. म्हणजेच येणाऱ्या कालखंडामध्ये शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला आपल्याबाबत किंवा समाजाच्या प्रती आपण काही देणे लागतो हे समजून घेण्याची संधी मिळणार आहे. आणि म्हणून आपण असा दृष्टिकोन जर लक्षात ठेवला तर निश्चितच या सर्व व्हिडिओचा फायदा आपल्या सर्वांसाठीच होणार आहे.
विद्यार्थी दशेमध्ये म्हणजेच पदवी पातळीवरच या सर्व गोष्टी आपल्याला समजल्या तर पुढे जाऊन आपल्याला ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्या कोणकोणत्या आहेत ते समजून येते आणि ते समजण्यासाठीच आपण हा एवढा प्रयत्न करत आहोत. निश्चितच तो प्रयत्न तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजून येईल. आणि मागील जे काही 7 मुद्दे घेतलेले आहेत त्यानंतरचा 8वा मुद्दा उच्च शिक्षणाच्या संदर्भात संकल्पित बदलामध्ये कोणता आहे ते आपण पुढील पद्धतीच्या माध्यमातून घेतलेला आहे. नंबर 8चा मुद्दा आहे पुढील प्रमाणे, उच्च शिक्षणासाठी एकाच नियामकाद्वारे सुलभ पण परिणामकारक नियमन करणे. म्हणजे काय की उच्च शिक्षणामध्ये आपल्याला ज्या वेळेस काही गोष्टी समजून घ्यायच्या त्यावेळेला सुलभ म्हणजेच दोन्ही हे शब्द पहा कशा पद्धतीचे आहेत ते लक्षात घ्या. सुरुवातीला सुलभ पण परिणामकारक म्हणजेच सुलभ आणि परिणामकारक अशा पद्धतीच्या म्हणजे नियामकाद्वारे म्हणजेच ह्याच्यावर जे काही नियंत्रण असणार आहे ते नियंत्रण ठेवणाऱ्या बाबीच्या संदर्भात सुद्धा अशा पद्धतीची तरतूद या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजेच राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये अशा सुधारणा करत असताना उच्च शिक्षणामध्ये कोणकोणत्या बाबी आवश्यक आहेत, कोणकोणत्या बाबी लागणार आहेत, या सर्व बाबींचा विचार झालेला आहे. म्हणूनच अशा पद्धतीनं या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. हे एकूण 9 मुद्दे आहेत जे की संकल्पित बदल जे आहेत ते संकल्पित बदल आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. त्यापैकी हा 8वा जो काही बदल आहे तो बदल आपण समजून घेतलेला आहे. आता 9व्या बदलामध्ये वेगवेगळ्या गोष्टी जरी दिलेल्या असल्या तर प्रत्येकाचा वेगवेगळ्या स्वरूपाचा या ठिकाणी आपण अर्थ घेणार आहोत, जो की तुम्हाला समजून येईल. तो पुढील पद्धतीचा आहे. नंबर 9, उत्कृष्ट सार्वजनिक शिक्षणाच्या संधी. आता एक एक मुद्दा त्यामधील आपण घेऊ, कारण की हा व्हिडिओ म्हणजेच आपल्या उच्च शिक्षणामध्ये जे संकल्पित बदल आहेत ते पूर्ण करणारा व्हिडिओ आहे. यानंतरचे जे काही व्हिडिओ आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे येतील हे लक्षात असू दे. आता त्यापैकीच हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा. 9व्या मुद्द्यामध्ये काय दिलेलं आहे की उत्कृष्ट सार्वजनिक शिक्षणाच्या संधी. जे सार्वजनिक शिक्षण आहे त्यामध्ये चांगल्याच चांगल्या संधी उपलब्ध करून देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर याच मुद्द्यामध्ये कोणती बाब आहे तर ती पुढील पद्धतीची आहे. त्यामध्ये समानता आणि सर्वसमावेशकता असेल.
म्हणजे चांगल्यात चांगल्या पद्धतीचं जर शिक्षण असेल तर त्याचबरोबर समानता आणि सर्वसमावेशकता हा त्यामागचा मुख्य उद्देश असेल. शिक्षण देत असताना या सर्व गोष्टींचा विचार करावा लागतो. त्यातली त्यात उच्च शिक्षणामध्ये अशा सर्व गोष्टींचा विचार करून धोरणे ठरवली जातात. त्यासाठीच अशा धोरणांचा आपल्याला मागोवा घेणे, तो समजून घेणे, त्या समजण्याच्या माध्यमातून आपल्याला या धोरणाच्या संदर्भातील माहिती उपलब्ध करून घेणे हा मुख्य उद्देश आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं अपेक्षित आहे, कारण या शैक्षणिक गोष्टी आहेत, शिक्षणाच्या बाबतच्या जे बदल आहेत ते बदल आपण घेत आहोत, कारण ते आपल्याला समजून येणे आवश्यक आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी घेणारच आहोत, परंतु त्या गोष्टी घेताना आपल्याला हा विचार करून हे नवीन शिक्षण धोरण कशा पद्धतीचं राबवता येणार आहे किंवा राबवले जाणार आहे हे समजून घेतलं तरच आपल्याला या सर्व गोष्टी चांगल्यात चांगल्या समजून येणार आहे. त्यासाठी या मुद्द्याअंतर्गत जे काही वेगवेगळे मुद्दे आहेत ते मुद्दे घेऊन आपण ही चर्चा करत आहोत, जी की या राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये उच्च शिक्षणाच्या संदर्भात आहेत, हे लक्षात असू द्या. त्यामध्येच म्हणजे की उपेक्षित व वंचितासाठी खाजगी धर्मदाय विद्यापीठाद्वारे शिष्यवृत्त्या, जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत त्यासाठी काय केलं जाईल, खाजगी धर्मदाय विद्यापीठाद्वारे शिष्यवृत्त्या. म्हणजे शिष्यवृत्तीची जी काही भूमिका आहे ही कशा पद्धतीची ठेवण्यात आलेली आहे ते आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं. म्हणजेच वंचित आणि उपेक्षित असा कोणताही घटक या माध्यमातून या शिक्षण प्रक्रियेमध्ये राहणार नाही, याची काळजी या राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 माध्यमातून घेण्यात आलेली आहे, जी की उच्च शिक्षणामध्ये अशा पद्धतीची त्याची तरतूद आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर ऑनलाईन शिक्षण, आता ऑनलाईन शिक्षणाच्या संदर्भात आपण वेगवेगळ्या पद्धतीने माहिती अगोदर सुद्धा घेतलेली आहे, ते सुद्धा प्रस्तावित कशा पद्धतीचं आहे त्याची माहिती कशी आहे, मात्र उच्च शिक्षणामध्ये त्याचा समावेश असेल अशा पद्धतीचं जे काही बदल आणि संकल्प आहेत त्यामध्ये सांगितलेलं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्याचबरोबर मुक्त दूरस्थ शिक्षण म्हणजेच ऑनलाईन बरोबरच मुक्त दूरस्थ शिक्षण ह्याची योजना, सर्व पायाभूत सुविधा व शिक्षण साहित्य दिव्यांग विद्यार्थ्यांना सहज वापरता येण्याजोगे साहित्य उपलब्ध केलं जाईल. म्हणजेच उच्च शिक्षणामध्ये आपण जो पाहतो की जो समाजाचा मुख्य घटकापासून वेगळा घटक राहण्याची शक्यता असते अशा सर्व घटकांचा विचार म्हणजेच दिव्यांगाचा सुद्धा विचार या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्याची जी काही साधने असेल, साहित्य असेल, ज्या ज्या काही बाबी असतील त्या कमीत कमी सोप्यात सोप्या पद्धतीनं कशा पद्धतीच्या उपलब्ध होतील याचा विचार या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये केलेला आहे, हे आपल्याला समजायला पाहिजे. या ठिकाणी आपण या 9 मुद्द्यांच्या आधारे उच्च शिक्षणामध्ये जे संकल्प आणि जे बदल आहेत ते कुठले बदल आणि संकल्प प्रस्तावित आहेत त्याचा विचार केलेला आहे आणि ते सर्व गोष्टींचे जे मुख्य आधार होते ते सुद्धा या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून आपण दिलेले आहेत. हे देत असताना आपण जसं धोरणामध्ये निर्धारित केलेलं आहे त्याच पद्धतीची भाषा वापरल्यामुळे काही गोष्टी आपल्याला किचकट होण्याची किंवा समजून न येण्याची शक्यता जास्त आहे. शक्य त्या पद्धतीनं आपण आपल्या पद्धतीनं आपल्या मेथडप्रमाणे म्हणजेच आपल्या बोर्ड रायटिंगच्या मेथडप्रमाणे आपण या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत म्हणजेच पदवी व पदव्युत्तर विद्यार्थ्यासाठी उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. त्या आवश्यक यासाठी आहेत का, कारण आपण या उच्च शिक्षणाशी संबंधित आहात आणि ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. कारण राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये आपल्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आहेत हे त्या माध्यमातून समजून तर येतेच, त्याचबरोबर या शिक्षणाचा आपल्याला भविष्यामध्ये कशा पद्धतीचा उपयोग करून घेता येईल किंवा कोणत्या संधी आपल्या समोर आहेत हे सुद्धा समजण्यासाठी सोपं होणार आहे. त्यासाठीच हा विचार आपण या ठिकाणी केलेला आहे. निश्चित तुम्हाला हा प्रयत्न चांगल्या पद्धतीनं समजून आलेला असेल आणि मागील व्हिडिओच्या कनेक्टिव्हिटीमुळे मागील सर्व मुद्दे सुद्धा तुम्हाला समजून येतील. हे समजून घेण्यासाठीच एवढ्या गोष्टींचा भाग आपण या ठिकाणी दिलेला आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये उच्च शिक्षणामध्ये त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी कोणकोणत्या आहेत त्याचा सुद्धा विचार आपण करणार आहोत, त्या घेणार आहोत आणि त्या घेत असताना हा विचार सुद्धा आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. निश्चितच तुम्हाला हा विचार समजून येईल. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून कोणकोणत्या गोष्टी प्रस्तावित आहेत हा भाग आपण या ठिकाणी अशा पद्धतीने समजून घेतला तर निश्चितच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.